खास पाहुणे त्यांना आपण जाऊन विचारणार आहोत नाशिकचं एक राजकारण आणि गिरीश महाजन आणि संजय राऊतांमध्ये जे झालेले त्या बाबतीत. आपल्यासोबत आहेत नितीन भालेराव, नाशिक स्थित वरिष्ठ पत्रकार आहेत, आणि जयंत माईणकर जे राजकीय विश्लेषक आहेत. दोघांचं स्वागत. नितीन भालेराव, मला तुमच्याकडे यायचंय. नाशिकमध्ये नेमकं चाललंय काय? बडगुजर म्हणतात की मी स्वतःवर नाराज आहे आणि दिलीप शिंदे आणि त्यांचे पदाधिकारी शिवसेनेवर नाराज आहेत. काय चाललंय? गळती आम्ही संभाजीनगरमध्ये बघितली, कोकणात बघितली, कोल्हापूर, सांगली, मुंबईत बघितली, आता पाळी नाशिकची आहे का? नितीन भालेराव.
निश्चितपणे प्रसन्ना की नाशिकमध्ये गळती लागली आहे यात तर काही शंका नाही.
हम्म
अगदी माजी आमदारांपासून नगरसेवकांपर्यंत जवळपास 50% जास्त शिवसेना उबाठा पक्ष हा रिकामा झाला आहे.
हम्म
आता जो सगळा वाद आहे हा साधारणतः एक 15 माजी नगरसेवकांचा एक ग्रुप यांना पक्ष सोडायचा आहे, हे पक्षावर नाराज आहेत, ज्याच्यात बडगुजरांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा शिवसेनेचा मोठा चंक बाहेर पडणार यात शंका नाही.
हम्म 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 बरं
बरं, मोठ्या संख्येने जर आपण बाहेर पडलो तर आपल्याला काहीतरी भविष्यात पदाची अपेक्षा ठेवता येईल हे या नगरसेवकांना किंवा या नेत्यांना माहिती आहे.
बरं,
त्याच्यामुळे मोठ्या संख्येने एकत्रितपणे बाहेर जाण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत.
नक्कीच, बरं बरं,
मात्र शिवसेनेकडे जायचं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जायचं का भाजपमध्ये जायचं याच्याबद्दल मात्र मतभिन्नता ही आढळून येते.
हम्म
कारण भाजप पक्षाकडनं त्यांना कुठल्याही पद्धतीचं आश्वासन दिलं जात नाहीये.
हो,
आधी तुम्ही पक्षात सामील व्हा, आधी तुम्ही पक्षात या, मग तुमचा विचार केला जाईल, अशा पद्धतीचं भाजपची भूमिका आहे.
हम्म बरं बरं,
तर दुसरीकडे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे, श्रीकांत शिंदे नाशिककडे खास लक्ष देऊन आहेत, ते मात्र पक्षाला प्रवेशाच्याच वेळेला काही शब्द देण्याच्या तयारीत आहेत.
हम्म हो, नक्कीच नितीनजी, म्हणजे हे फार इंटरेस्टिंग राजकारण आता नाशिकमध्ये चालू आहे, ज्याचा अर्थ असा की आता पुढे ऑपरेशन असणार.
त्याच्यामुळे
म्हणजे सगळ्या महापालिका महत्वाच्याच आहेत, पण मुंबईच्या नंतर सगळ्यांचं लक्ष, खास करून शिंदे आणि भाजपचं लक्ष आहे operation Nashik, mission Nashik. Yes,
Prasanna, याच्यात एकच गोष्ट फक्त मी ऍड करू इच्छितो की नाशिक पुढच्या वर्षी नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे आणि त्याच्यामुळे करोडो रुपयांचा वेगळा निधी मिळणार आहे नाशिकला विकासाकरता.
हो,
जरी कुंभमेळा प्राधिकरण हे स्वतंत्र स्थापन करून त्याच्या मार्फत त्याचं वितरण होणार असलं तरी नगरसेवकांनी सुचवलेली कामं आणि आमदारांनी सुचवलेली कामं याच्याकडे सगळ्यांचं जास्त लक्ष असणार आहे.
खरंय, बरोबर आहे, अर्थात खरंय.
आणि त्या पार्श्वभूमीवर हा एक्झॅक्टली.
कुंभमेळ्याचं गोदावरीचं पवित्र तीर्थ, हे पवित्र तीर्थ सर्वांना मिळावं, त्यामुळे त्या प्रत्येकाची अभिलाषा असणार की त्या अमृत स्नानामध्ये मलाही स्नान करता यावं. आता ज्याचं त्याचं स्नान वेगळं आहे, पण तुर्तास धन्यवाद नितीनजी, आपण सविस्तर विश्लेषण केलं यासाठी. आपल्यासोबत जयंत माईणकर पण एक छोटीशी कमेंट मी त्यांची घेणार आहे. जयंत माईणकर, आता स्टेज सेट.